सालाबादप्रमाणे याही वर्षी गोदावरी पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेज वाळूज येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. काल श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्ताने दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी शाळेतील सर्व विद्यार्थिनींनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. तसेच या प्रसंगी शिक्षकांनी सुद्धा आपल्या वर्गामध्ये सहभाग नोंदवून कार्यक्रमाची शोभा वाढवली. वाळूंज व परिसरातील अनेकांनी सक्रिय सहभाग नोंदवला व संस्था असे विविध कार्यक्रमांचे आयोजन करीत असल्याने सर्वांनी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, संचालक मंडळ, सर्व शिक्षक बंधूंचे कौतुक केले. या प्रसंगी शाळेचे सचिव श्री वहादे खान सर, डॉक्टर गुलदाद पठाण व संचालक तौफिक खान सर, पालक प्रतिनिधी श्रीमती सूर्यवंशीताई यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री मिसाळ सर व श्रीमती सोनाक्षी सोनगिरे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली दहीहंडीचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. तसेच इयत्ता 9वी व 10वीचे विद्यार्थी विजेते ठरले. विजेते गोविंदा पथक यांना पारितोषिक देण्यात आले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, पालक यांची उपस्थिती होती. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.